नमस्कार, मी समृद्धी, Infinity Academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक वेगळी आणि महत्त्वाची अशी माहिती पाहणार आहोत. आपण नेहमीच ऐकतो की एखाद्या प्राचीन स्थळाची प्राचीन स्थळाचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत करण्यात आलेला आहे, हे आपण नेहमीच ऐकतो. नुकतंच आपल्या भारतातील बारा किल्ल्यांचा, महाराष्ट्रातील अकरा किल्ले आणि तामिळनाडूमधील एक किल्ला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अशा भारतातील एकूण बारा किल्ल्यांचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत करण्यात आला. पण या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश झाल्यानंतर त्या स्थळाला नेमका काय फायदा होतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघूया, या ठिकाणांचा ज्यावेळेस युनेस्को आपल्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश करते तर त्या ठिकाणाच्या बाबतीत नेमके काय काय बदल घडतात. तर जगामध्ये ओळख निर्माण होते. युनेस्कोच्या यादीत नाव आलं की जग जगात ते स्थळ सगळीकडे प्रसिद्ध होतं. लोक गुगलवर त्या स्थळाचा शोध घेतात, व्हिडिओ बनवतात, त्या संदर्भातले ब्लॉग बनवतात आणि यामुळे काय घडतं की त्या स्थळावर पर्यटकांची संख्या वाढते. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की या गोष्टीमुळे त्या ठिकाणच्या पर्यटकांच्या संख्येमध्ये वाढ होते. जास्तीत जास्त पर्यटक त्या ठिकाणी देश विदेशातून लोक ते स्थळ बघण्यासाठी येतात आणि त्यामुळे आणखीन एक महत्त्वाची गोष्ट काय घडते की तिथल्या स्थानिक लोक जे आहेत त्यांच्या उत्पन्नात वाढ होते. कशा पद्धतीने, तर तिथल्या लोकांना guide, hotel, taxi, food stall यामधून चांगलं उत्पन्न मिळतं. त्यामुळे तिथल्या स्थानिक लोकांच्या उत्पन्नातही वाढ होते आणि परिणामस्वरूप तिथल्या प्रशासकीय शासकीय कामकाजाच्या व्यवस्थेतही त्यांच्या उत्पन्नातही वाढ होते. सरकार आणि युनेस्कोकडून मदत मिळते. ते ठिकाण चांगलं जपण्यासाठी पैसा, योजना, कामगार, तज्ज्ञ लोक यांचं पाठबळ त्या ठिकाणाला मिळतं. त्यामुळे काय होतं की ते ठिकाण खूप लॉंग टर्मपर्यंत, उशिरापर्यंत ते ठिकाण जपलं जातं. त्यानंतर दुरुस्ती, माहिती फलक, रस्ते, तिथल्या टॉयलेट वगैरे सुविधा, अशा सुविधा सुधारल्या जातात, कारण सरकारकडून आणि युनेस्कोकडून त्या स्थळाला मदत मिळालेली असते, त्यामुळे तिथल्या सुखसुविधांमध्ये सुधारणा केल्या जातात. स्थानिक लोकांचा अभिमान वाढतो. त्या स्थळाविषयी स्थानिक लोकांमध्ये सुद्धा एक अभिमानाची भावना जागृत होते. आपल्या गावात असं जागतिक दर्जाचं ठिकाण आहे ही भावना लोकांमध्ये निर्माण होते आणि लोक ते ठिकाण जपायला आणि स्वच्छ ठेवा ठेवण्यासाठी पुढाकार घ्यायला लागतात. संस्कृती आणि निसर्ग हा तिथला वाचवता येतो. जुनी मंदिरं, गुहा, जंगल, प्राणी यांचं जतन होतं आणि पुढच्या पिढीसाठी ते ठिकाण टिकवून ठेवता येतं. अशा पद्धतीने जागतिक वारसा स्थळांच्या यादीत जर जेव्हा एखाद्या ठिकाणाचा समावेश होतो तेव्हा ते ठिकाण जपवणुकीसाठी आणि जतन करण्यासाठी निधी मिळतात आणि त्यातून त्या ठिकाणाचा त्या ठिकाणाचं संवर्धन केलं जातं. ही महत्त्वाची बाब यामुळे घडते. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी Infinity Academy या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.